लोकसंघर्ष मोर्चाच्या ज्येष्ठ नेत्या जिलाबाई वसावे यांचे वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी वृद्ध काळाने दुःखद निधन सातपुड्यातील अन्यायाविरोधात लढ्यामध्ये आदिवासी नेहमी सर्वात पुढे असतात हक्काचा वनजमिनी आदिवासींना मिळायलाच हव्यात हा निर्धार मनाशी बांधून ज्यांनी संपूर्ण आयुष्यपणाला लावलं त्या जिलाबाई वसावे आदिवासींसाठी मोठा आधारवट ठरल्या स्त्री पुरुष भाषा आणि वयाचे सुद्धा बंधन त्यांनी जुगारून लावलं त्या जिलाबाईंचा प्रवास पाहणार आहोत या खास रिपोर्टमधून संसाराचा गाधा वाहत आदिवासींच्या प्रश्नावर पायपीट करत भाक मारली हे आहेत सिलाबाई वसावे वय वर्ष पंचाहत्तराव्या वर्षी गेल्या तीन दशकांपासून त्या वनहक जमिनीसाठी जिकिरीने लढा देत होत्या दोन हजार बारा साली त्यांनी नंदुरबार ते मुंबई असा पायी प्रवास करत वन हक्क जमिनीसाठी लढा दिला होता दगडधुंड्याच्या वाटेवर चालताना त्यांच्या पायाला फोड आले पण त्या खंबीरपणे पायी चालत रक्ताळलेल्या बायांनी त्यांनी मुंबई गाठलीच आणि थेट मंत्रालयावर धाक देऊन बारा आणि सामूहिक वन हक्क अधिकारातली जमीन जमिनीवर कष्ट करत सिलाबाई कुटुंबाचा गाडा हाकलला होता दिल्ली मुंबई व अहमदाबाद राज्याच्या आणि देशाच्या राजधानीच्या ठिकाणी जाऊन त्या त्या सरकारला आम्ही हलवले संघर्ष केलाय आणि मग हे यश आम्ही आमच्या गावात खेचून आणलं वनविभागाची दादागिरी मोडून काढली याचा आम्हाला अभिमान आहे की हे काम आम्ही अनेक स्त्रिया आणि तायांनी मिळून आम्ही केला आहे झिलाबाईंचा एल्गार महाराष्ट्रभर अनेक आंदोलनांमधून गरजला आहे अशी एक आदर्शवत प्रेरणादायी गाणी स्वतः रचून स्वतः हा गात झिलाबाईंनी आंदोलनाचा बनवा जिलाबाईंची भाषा कळत नाही असे खासदारांनी सांगितले तेव्हा कायदा आमच्यासाठी आहे त्यावेळी तुम्हीच आमच्या भाषेत बोला असे झिलाबाईंनी ठणकावून सांगितले होते वयाची पंचाहत्तरावी शिक्षण शून्य तरीही मनात अन्याय विरोधात पेटलेली मशाल कधीही विजू दिली नाही अन्याय करणाऱ्या सरकारी नियमांना आंदोलनातून पेटून उठवत लढा देत आदिवासी हक्काचा जमिनीची हक्क मिळवून लढा दिला म्हणूनच एक प्रेरणादायी आदर्शवत या धगधगता लढवया लोकसंघर्ष मोर्चाच्या पंच्याण्णव वर्षीय नेत्या झिलाबाई वसावे यांची अठरा रोजी वृद्धापकाळाने निधन झालं सातपुड्यातील आदिवासींना त्यांच्या हक्काच्या वनजमिनी मिळायलाच हव्यात हा निर्धार मनाशी बाळगून संपूर्ण आयुष्यपणाला लावणाऱ्या झिलाबाई वसावे वयाच्या पंच्याण्णव वर्षीही अन्यायाविरोधात पेटलेला यज्ञ विजू दिला नाही आदिवासींच्या जंगल जमिनीसाठी आंदोलन करणाऱ्या आदिवासींच्या नेत्या प्रतिभाता शिंदे यांच्यासोबत राहून आमू आखा इकसे बायऱ्या बायऱ्या लढणाऱ्या नवनिर्माण करणाऱ्या या घोषणेतून आदिवासींच्या संघर्षाला नवी धार देत होत्या भाषेची बंधने जुगारून त्या आदिवासी महिलांसाठीच नव्हे तर सर्वांसाठीच प्रेरणास्रोत बनल्या होत्या झिलाबाई यांच्या जाण्याने लोकसंघर्ष मोर्चात खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे झिलाबाई वसाहती